आता बातमी आहे पुण्यातनं. पुण्यातल्या शनिवार वाड्यावरती मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी सतर्कता बाळगली आहे. शनिवार वाड्यामध्ये प्रवेश करताना तपासणी करूनच आतमध्ये सोडलं जात आहे. शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी व्हिडिओ शेअर केला आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. व्हिडिओ शेअर केल्यानंतर सकल हिंदू समाज आणि पतित पावन संघटनेकडनं याचा निषेध करण्यात आला. त्यासोबतच पतित पावन संघटनेनं शनिवारवाड्यात जाऊन गोमूत्र शिंपडलं, शुद्धीकरण केलं आणि अशा पद्धतीनं तिथे शेणही सारवलं. तर हिंदू संघटनांनी गोमूत्र शिंपडत या ठिकाणी शुद्धीकरणाचा प्रयत्न केलेला आहे आणि या संदर्भातलाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींना, पाहूयात.
पुण्यामधल्या या शनिवार वाड्यामध्ये ज्या पद्धतीने नमाज पडला गेला आणि याचा व्हिडिओ खासदार मेधा कुलकर्णी यांनी आपल्या सोशल साईटवर टाकला, त्यानंतर संपूर्ण पुण्यातलं जे काही वातावरण आहे ते ढवळून निघालं आणि अशा पद्धतीने आपण पाहतो की शनिवार वाड्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. शनिवार वाड्याच्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथे ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त हा आपल्याला दिसून येतोय आणि जी काही घटना घडलेली आहे शनिवार वाड्यात त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सतर्कतेची भूमिका घेतलेली आहे. शनिवार वाड्याच्या एका बाजूला जी काही मजार आहे त्या संदर्भात देखील हिंदू संघटनांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. इथे जी मजार आहे ती इथे मजार आली कशी आणि शनिवार वाड्याच्या बाजूला अशा पद्धतीने एखादी वास्तू ही अनधिकृतरित्या कशी उभी राहिली या संदर्भातले जे काही पुरावे आहेत ते सादर करावेत अशी हिंदू संघटनांची मागणी आहे. मात्र याच त्या दर्ग्यावरून हिंदू संघटना ह्या आक्रमक झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे या शनिवार वाड्यामध्ये ज्या पद्धतीने या तीन महिलांनी नमाज पठण केलं त्या संदर्भातला गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी ही हिंदू संघटना करताना दिसत आहे. शनिवार वाड्यामध्ये या घडलेल्या घटनेनंतर ज्या पद्धतीने हिंदू संघटना आक्रमक झाल्या होत्या त्यानंतर आता पोलिसांनी देखील या ज्या तीन महिला होत्या ज्यांनी नमाज पठण केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजेच अज्ञात ज्या महिला आहेत त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र आता या मजारच्या संदर्भात काय निर्णय घेतायत हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं राहणार आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.